प्रेम वेडे असतात.
मी नसेन तुझ्यासारखा. खूप वेगळं आहे मला न पण मला प्रेम जा.
चंद्र तोडून मनात करू जरा.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आता व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्ही आधी काय करायचे, जे काही आपलं सुपर व्हीपीएन आहे तर याला इथून कनेक्ट करायचे आणि सिंगापूर सर्व्हर तुम्ही सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपलं CapCut प्रोला ओपन करायचे, ठीक आहे. आणि नंतर इथून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा आधी, ठीक आहे, कोणता एकच फोटो घ्यायचा आहे, नंतर आपण फोटो रिप्लेस करू शकतो, ठीक आहे. तर जसे की इथून मी हा फोटो घेतलेला, सिम्पली फोटो घ्यायचे, एच डी आयकॉनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. खाली ऑप्शन नाही, यांना स्क्रॉल करून आधी एक्सपेक्स रेशोमध्ये जायचे आणि नऊ पॉईंट सोळा हे रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. पुढे जो काही लोगोचा व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोची लेअरला अशा प्रकारे वीस ते तीस सेकंदापर्यंत आधी वाढून घ्यायचे. नंतर परत इथं सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या, नंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आपलं जीप फाईलचा फोल्डर वरून इथून सिलेक्ट करायचे. आणि, आणि आपला जो काही जीप फाईलचा फोल्डर आहे तर यांच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला अशा प्रकारे बीटमार्क आणि व्हिडिओचा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल याला पण ॲड करून घ्यायचे. आता ज्या पण ठिकाणी बीट नाव दिसतील, जसे की बीट वन नाव आहे तर इथं थांबायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे. परत पुढच्या बीटवरती यायचे, जसे की आता पुढे येतो मी तर जिथे बीट टू नाव आहे तर इथे थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही बीट पर बीटप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट फोटो स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो टोटल आता बारापर्यंत बीट होते ह्या व्हिडिओमध्ये. तर इथंपर्यंत मी फोटो स्प्लिट केलेला आहे. आता तुम्ही सिम्पल जो काही हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर ओव्हरलेमध्ये तर याच्या शेवटी यायचे अशा प्रकारे. नंतर आपला वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे, जो काही एक्स्ट्रा पार्ट उरलेला असेल फोटोचा तर इथून याला डिलीट करून द्यायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, आणि त्यानंतर तुम्ही काय करायचे, आधी जो काही ब्लॅक स्क्रीनच्या खालचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे. नंतर परत ओव्हरलेमध्ये येऊन या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचे, पहिला जो काही फोटो याच्यावरती क्लिक करायचे, परत इथं ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्ही एक ऑपिसिटी नावाचं ऑप्शन शोधायचे, बघू शकता हे वालं, याच्यावरती क्लिक करून या फोटोची जी काही ऑपिसिटी आहे तर हिला पूर्ण झिरोपर्यंत करून टाकायची, ठीक आहे. जसे की इथून आता मी आता झिरोपर्यंत केलेले, नंतर ओके करायची आणि त्यानंतर इथं पुढे एक चौको चौकोन बॉक्स आहे, बघू शकता या ठिकाणी पहिलं चौकोन बॉक्स आहे, तर इथे आपल्याला एक ट्रान्झॅक्शन लावायचे. सिम्पल या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, लाईट्समध्ये यायचे इथून अशा प्रकारे, ठीक आहे. लाईट्समध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन बघायचे आहे ग्लेरी टू नावाचा, बघू शकता हा वाला, तर हा फक्त सिम्पली लावून घ्यायचे या पहिला चौकोन बॉक्सला, ठीक आहे. त्यानंतर जे काही पुढचे आपली चार फोटो आहे, जसे की आता हा पा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर आणि सहा नंबर, ठीक आहे. आता पु आता पहिला जो काही फोटो आहे तर तो जसा आहे तसा तुम्ही सोडून द्यायचे, कारण की त्याला आपण हाईड केलेलं आहे. आता जे काही पुढचे आपले पाच फोटो आहे तर त्यांना तुम्हाला एक फिल्टर लावायचे आणि त्या त्याला काय करायचे, ब्लॅक अँड व्हाईट तुम्हाला करायचे. तर आता सिम्पली काय करायचं, आता या दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, मी तुम्-, मी तुम्हाला फिल्टर सांगतो तो, तो लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे तर तुम्ही फिल्टर्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर फिल्टरमध्ये आल्यानंतर इथं थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं हंबल नावाचं एक फिल्टर दिसेल, बघू शकता हा वाला, तर हा लावायचे हंबल नावाचे फिल्टर, ठीक आहे. नंतर खालची जी काही रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे, ओके करायचे आणि नंतर तुम्ही ॲडजस्टमध्ये यायचे. नंतर इथून काय करायचे, सॅच्युरेशनमध्ये येऊन यायला ब्लॅक अँड व्हाईट पूर्ण अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. त्यानंतर ब्लॅक अँड व्हाईट होऊन जाईल. जर तुम्हाला करायचं नसेल ब्लॅक अँड व्हाईट नाही केलं तरी चालेल, ठीक आहे, तुमच्यावरती. तर मी ब्लॅक ब्लॅक अँड व्हाईट करतोय. आता जे काही पुढचे आता आपले चार फोटो उरले, जसे की आता एक नंबरचा आपण हाईड केलेला आहे, दोन नंबरचा फोटोला आपण केलेले आहे ब्लॅक अँड व्हाईट. नंतर आता पुढचे जे काही चार फोटो आहेत, जसे की हा तीन चार पाच सहा, तर हे ते हे चार फोटोंना पण तुम्ही अशा प्रकारे हा फिल्टर लावायचे, सिम फिल्टर लावायचे आणि तुम्ही ॲडजस्टमध्ये जाऊन त्याचे जे काही सॅच्युरेशन आहे तर त्याला झिरोपर्यंत करून घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी आता करतोय, ठीक आहे, तर तुम्ही पटापट करून घ्या. त्याआधी मित्रांनो तुम्ही एक काम करू शकता, जे काही आता आपले फोटो आहे तर त्यांना तुम्ही फोटो रिप्लेस करू शकता, वेगवेगळे फोटो लावून घेऊ शकता. जसे की आता या दोन नंबरच्या फोटोवरती मी क्लिक केलेले, नंतर इथून सिम्पल मी आता रिप्लेसमध्ये गेलो तर इथून मी दुसरा कोणताही फोटो घेऊन घेतो, जसे की हा फोटो मी इथून घेतलेला आहे. अशा प्रकारे फोटो तुम्ही रिप्लेस करू शकता पटापट लगेच, पण तुम्ही फिल्टर लावल्यानंतर जरी रिप्लेस केले तरी काही हरकत नाही, ठीक आहे. तुम्ही पटापट फिल्टर लावू शकता. तर मी आधी फिल्टर लावून घेतो, नंतर मी सगळे ते फोटो रिप्लेस करून घेईल, ठीक आहे. तर मी पटापट आता हे फिल्टर लावून आणि सॅच्युरेशन पूर्ण झिरो करून घेतो. हे बाकी फोटोची नंतर मी बाकीचे तुम्हाला प्रोसेस सांगतो, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता मी सगळे फोटोंना अशा प्रकारे ब्लॅक अँड व्हाईट केलेले फिल्टर लावून. तर तुम्ही अशा प्रकारे सगळे फोटोंना ब्लॅक अँड व्हाईट करून घ्या. त्यानंतर आता तुम्ही फोटो रिप्लेस करून घ्या पटापट. सिम्पली फोटोवरती क्लिक करून रिप्लेसमध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारे पुढे यायचे. रिप्लेसमध्ये जाऊन तुम्ही तुम्ही तुमचा जो काही तुम्हाला फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे पटापट तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट हे फोटो रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता आता मी फोटो रिप्लेस केलेले आणि सहा नंबरच्या फोटोपासून म्हणजे या फोटोपासून पुढे आता बघा छोटे छोटे जे काही फोटो आहे हे वाले, तर हे मी रिप्लेस केलेले नाही. तर हे वाले तीन फोटो आहे टोटल आपले, तर हे मी रिप्लेस केलेले नाही, कारण की आपल्याला याला काय करायचं आहे, याला आता आपल्याला काय करायचे, हाईड करायचे ते फोटो, तीन फोटोंना हाईड करायचे. जे काही छोटे छोटे फोटो आहे मध्ये बघू शकता हे वाले, तर यांना हाईड करायचे. तर फक्त दोन बोट ठेवून थोडी लेअर झूम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फोटोवरती क्लिक करताना काही अडचण येणार नाही. तर फोटोवरती क्लिक करून पुढे यायचे, ऑपेसिटी याची पूर्ण झिरो करायचे. तर हे छोटे छोटे जे काही पुढचे तीन फोटो आहेत तर त्यांची ऑपेसिटी एकदम झिरो शून्य करून द्यायचे, जसे की इथून आता आम्ही करतोय. तर अशा प्रकारे पूर्ण झिरो करून द्या, जसे की मी इथून केलेले, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे, आता जो काही सहा नंबरचा फोटो म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, आता सहा नंबरचा फोटो सोडून पु-, पुढचा जो काही सात नंबरचा फोटो आहे तर याच्या एकदम सुरुवातीला यायची एफेक्ट्समध्ये यायची, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे. नंतर इथून तुम्ही डेकोर नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. इथं आल्यानंतर थोडंसं अशा प्रकारे खाली येत चलायचे, ठीक आहे. आता मी जो तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे तो तुम्ही लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे थोडंसं खाली येत चालायचे. तर थोडंसंच खाली आल्यानंतर इथं बघू शकता हर्ट स्प-, स्पोर्ट नावाचं एक अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, ठीक आहे. डाउनलोड करायचे, ओके करून अशा प्रकारे इफेक्ट घ्यायचे आणि याची लेअर पूर्ण शेवटीपर्यंत सगळे फोटोंना लावून घ्यायचे. आता परत सुरुवातीला यायचे, आता परत आपल्याला लॅरिक्स पी एन जी लावायचे आता ओव्हरलेमधून जे काही सहा फोटो आहे सुरुवातीचे त्यांना, ठीक आहे. आता सिम्पली बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून आपल्या जिप्पलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे लॅरिक्स पी एन जी भेटून जातील. जी पण पहिले पी एन जी आपली, तर इथून याला ॲड करायचे आणि नंतर इथून अशा प्रकारे पहिला फोटो एवढी कमी करून घ्यायची लेअर आणि थोडंसं बोट ठेवून अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. अशा प्रकारे पटापट जे काही आपले सहा फोटो आहे तर हे सहाही फोटोंना एक एक करून एक एक करून अशा प्रकारे लॅरिक्स लावून घ्या पटापट, ठीक आहे. तर मी पटापट आता हे लॅरिक्स लावून घेतो, मग बाकीचे आपण प्रोसेस करू, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो पटापट आता मी सहा पी एन जी लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सहा फो पी एन जी लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी लावलेले. आता काय करायचं आपल्याला ॲनिमेशन लावायचे. आधी फोटोंना आपण ॲनिमेशन लावू लावू नंतर आपण पी एन जींना ॲनिमेशन लावू, ठीक आहे. तर आधी जो काही दोन नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे तुम्ही अशा प्रकारे कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. आता कॉम्बोमधून आपल्याला फोटो लावायचे म्हणून कॉम्बोमध्ये यायचे, थोडंसं खाली यायचे, अशा प्रकारे खाली येत चालायचे, ठीक आहे. आणि खाली अशा प्रकारे आल्यानंतर इथं तुम्हाला एक बेंड झूम नावाचा बघू शकता, हा एक ॲनिमेशन हा लावून घ्यायचे दोन नंबरचा फोटोला. परत पुढचा तीन नंबरचा फोटोला वरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचे पॅन्डुलम वन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे हा लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर परत आता जो काही जो काही पुढचा फोटो आहे आपला चार नंबरचा, याला पण तुम्ही काय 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 करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि याला तुम्ही पॅनोलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. नंतर परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि याला तुम्ही काय करायचे, झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत आता पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, परत तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे. आता आधी इनमध्ये यायचे, ठीक आहे, कॉम्बोमधून इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे, फेड इन नावाचा. तर इथं बघू शकता इथं खाली आहे हा वाला, तर फेड इन नावाचे ॲनिमेशन लावायचे. याची खालची रेष इथून थोडीशी वाढून घ्या, झिरो पॉईंट आठ किंवा नऊ सेकंदापर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. आता हे आपल्या स्टार्टिंगच्या फोटोंना झाले ॲनिमेशन लावून. आता जे काही पुढचे फोटो आहे तर यांना पण ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता जो काही आता पुढचा आपला सात नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, आता कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. आता इथून स्लिप अँड स्लाईड टू नावाचा आधी जो काही ॲनिमेशन आहे तर, तर तो आपल्याला लावायचे, ठीक आहे. स्लिप अँड स्लाईड टू नावाचा, तर इथून तुम्ही शोधायचे. तर इथं बघू शकता इथं स्लिप अँड स्लाईड टू नावाचे ॲनिमेशन आहे, तर तुम्ही हा लावायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर ओके करायचे. नंतर पुढचा हा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे हाईड केलेला फोटो आहे तर तो सोडायचे. परत त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला पण तुम्ही काय करायचे, सिम्पली ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमधून स्लिप अँड स्लाईड वन नावाचे ॲनिमेशन आता लावायचे, ठीक आहे. परत एक फोटो सोडायचे ॲड केलेला आहे, परत दुसरा फोटोवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, खाली यायचे आणि याला तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत एक फोटो सोडून जो काही शेवटचा फोटो आहे तर याला तुम्ही डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन अशा प्रकारे लावून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे ॲनिमेशन लावून घ्या आणि त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनून रेडी झालेले. जर तुम्हाला इमोजी पी एन जी वगैरे लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता, मी तर दिलेले नाही, पण तुम्हाला जर लावायचे असेल तर मी तुम्हाला जिप फाईलमध्ये देऊन देईल इमोजीची पी एन जी, ठीक आहे. आता त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पली क्वालिटीच्या आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.